हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम झणझणीत आणि चविष्ट अशी गवारीची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने झटपट अशी बनवलेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी ही भाजी झालेली आहे, झटपट अशी बनवलेली आहे. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने गवारीची सुकी भाजी नक्की बनवून बघा, एकदम चविष्ट अशी बनते आणि कमी साहित्यात एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहे, त्यामुळे तरी पण एकदम चविष्ट अशी झालेली आहे. नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी गवारी इथे स्वच्छ निवडून घेतलेली आहे, बघा साफ करून घेतलेली आहे. आता ही मी धुवून घेणार आहे स्वच्छ अशी. इथे बघू शकताय पाणी घेतलेलं आहे, मी ही आता स्वच्छ धुवून छान अशी घेते. इथे बघू शकताय गवारी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मी शिजत घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजून घेऊन नंतर फोडणी देऊ शकता. मी पहिला ही शिजवून घेणार आहे. बघा इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, पाणी गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी ही गवारी टाकते. गॅसची फ्लेम एकदम मीडियम करून मी छान गवारी अशी मऊसूद अशी शिजवून घेणार आहे. इथे बघू शकताय मी पाण्यात सगळी गवारी घातलेली आहे आणि त्यावर झाकण ठेवून मी छान अशी शिजवून घेणार आहे. झाकण ठेवणार आहे, चांगली शिजवून घेते. बघा इथे झाकण ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. इथे बघू शकताय थोड्या वेळाने आपण चेक करूया आपली गवारी शिजले का. इथे बघू शकताय कलर चेंज झालेला आहे, गवारी आपली मऊसूद अशी शिजलेली आहे, बघू शकताय. आता ही मी गॅस बंद करून काढून घेते. बघा पाण्यातनं नितळून घेते. इथे बघू शकताय आता भाजीला आपण फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे, एक पळी तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मी जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. छान तडतडलेलं आहे. त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. आता चांगला आपला इथे परतलेला आहे 1 मिनटं. आता त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे मी एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. कांदा घालून यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे चव छान लागते. बघा इथे बघू शकताय कांदा मी चांगला परतून घेणार आहे. चांगला भाजून घ्यायचा कांदा म्हणजे भाजीला चव छान लागते. बघू शकताय कांदा या पद्धतीने मी भाजून घेते. बघा एकदम आपल्याला सोनेरी रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे चांगला. इथे बघू शकताय कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता त्यामध्ये मी इथे बघू शकताय थोडीशी हळद घालून घेते. पाव चमचा मी हळद घालते यामध्ये, जास्त मसाले नाही, कमी साहित्यात बनवणार आहे. पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं बघा छान असं तेलामध्ये. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की चव छान लागते बघा भाजीला. कोथिंबीर पण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता शिजलेली आपण गवारी घालून घ्यायची. मी पाणी नितळून घेतलेलं आहे आणि गवारी यामध्ये घालून घेते. आणि यामध्ये गवारी आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला चव छान लागते बघा. या पद्धतीने मी गवारी परतून घेते, बघू शकताय. 2 ते 3 मिनटं इथे गवारी या पद्धतीने मी मिक्स करून परतून घेतलेले आहे बघा. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घालून पण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा मीठ घालून पण मी मिक्स करून घेते. आणि त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. 7 ते 8 चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार घाला. कूट घालून पण मी छान असं हे मिक्स करून घेणार आहे. कूट घालून पण चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. 2 ते 3 मिनटं कूट घातल्यानंतर पण मी परतून घेते. या पद्धतीने भाजी छान तयार होते बघा, चांगलं परतून घ्यायचं. इथे बघू शकताय कूट घातल्यानंतर मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी अजून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घालून फक्त 1 मिनटं आपण याला परतून घेणार आहे. इथे बघू शकताय कोथिंबीर घातल्यानंतर मी 1 मिनटं फक्त याला परतून घेते. मस्त अशी झटपट अशी भाजी छान अशी तयार होते बघा. नक्की या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा. छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे बघा. मी आता गॅस बंद करते, गॅस बंद केलेला आहे, सर्व करते. छान झटपट पद्धतीने आपली गवारीची सुकी भाजी तयार झालेली आहे. बघू शकताय कमी साहित्यात चविष्ट अशी तुम्ही या पद्धतीने नक्की अशी गवारीची सुकी भाजी बनवून बघा. या पद्धतीने तुम्ही गवारीची भाजी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने गवारीची सुकी भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.